नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो स्लॅबला सिमेंट किती लागणार आहे डायरेक्टली थंबरूलच्या माध्यमातून तुम्ही अंदाज कशा प्रकारे काढू शकता. मित्रांनो समजा पाचशे स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, एक हजार स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, दोन हजार स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल किंवा किती स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, त्या स्लॅबला सिमेंट किती लागणार आहे स्लॅब टाकण्यासाठी डायरेक्टली थंबरूलच्या माध्यमातून तुम्ही अंदाज कशा प्रकारे काढू शकता. मित्रांनो थंबरूल म्हणजे काय हे सुरुवातीला जाणून घेऊया. कन्स्ट्रक्शनमध्ये थंबरूलचा उपयोग मटेरियलचा अंदाज येण्यासाठी केला जातो. जर तुमच्याकडे प्लॅन नसेल तरी थंबरूलच्या माध्यमातून स्टील किती लागणार तुम्ही डायरेक्टली काढू शकता किंवा कोणतंही मटेरियल कन्स्ट्रक्शनमध्ये असेल थंबरूलच्या माध्यमातून डायरेक्टली अंदाज काढू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये स्लॅब टाकण्यासाठी कोणतं थंबरूल आहे, म्हणजे स्लॅब टाकताना कितीही स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, कितीही ब्रासचा स्लॅब असू द्या, त्या स्लॅबला सिमेंट किती लागणार आहे डायरेक्टली तुम्ही एका सेकंदातच मित्रांनो तुम्ही अंदाज काढू शकणार आहे. असं थंबरूल मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले जाणार आहे. मित्रांनो आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन असेल किंवा वास्तुशास्त्र असेल सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो समजा उदाहरणासाठी पाचशे स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, उदाहरणासाठी पाचशे स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पाचशे गुणिले झिरो पॉईंट वन बरोबर गुणाकार करायचा आहे. पर स्क्वेअर फूटसाठी झिरो पॉईंट एक बॅग लागतं, म्हणजे तुमचा स्लॅब समजा पाचशे स्क्वेअर फूटचा असेल तर पाचशे गुणिले झिरो पॉईंट वन करा, उत्तर येणार आहे पन्नास. म्हणजे पाचशे स्क्वेअर फूट स्लॅबसाठी पन्नास ते साठ बॅग, पन्नास ते साठ बॅगच्या आसपास सिमेंट लागणार. समजलं? समजा पुन्हा उदाहरणासाठी एक हजार स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल तर एक हजार गुणिले झिरो पॉईंट एक करा, उत्तर किती येणार आहे शंभर. म्हणजे एक हजार स्क्वेअर फूटसाठी शंभर बॅग सिमेंट लागणार आहे. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल त्याचा गुणाकार तुम्ही झिरो पॉईंट वन बरोबर करू शकता, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. जे उत्तर येईल म्हणजे तेवढं तुम्हाला सिमेंट बॅग लागणार आहे. समजलं मित्रांनो? आता थंब रूल शंभर टक्के ॲक्युरेट चालतं का मित्रांनो? शंभर टक्के ॲक्युरेट नाही, पण एक तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के तुम्हाला डेफिनेटली अंदाज मिळणार आहे की सिमेंट बॅग किती लागणार आहे. समजलं मित्रांनो? आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.